आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
पुणेचे सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सव निमित्त हार्दिक शुभेच्छा. आज जे गणेशोत्सव ज्याचा जन्म पुणे येथे सार्वजनिक गणपती ज्याच्या सुरुवात पुण्यापासून झालेली आहे आणि त्याच्या याच्यामध्ये इथे येऊन आज ठिकठिकाणी दगडूशेठ महाराजच्या कसबा गणपती महाराज यांच्या सगळ्यांच्या दर्शन घेतलं. अत्यंत समाधान वाटलं आणि छान वाटलं. परत एकदा पुण्याचे सर्व गणेश भक्तांना मनापासून.